नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आम्ही आता नेहमी असं म्हणतोय त्याप्रमाणे Analyser चे ॲप आलेलं आहे, तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करा. राहुल गांधी यांनी संसदेमध्ये ज्या पद्धतीनं अंधाधुंद असं वक्तव्य केलं त्याच्यावर आम्ही एक Video केला आणि बरोबर त्याला उत्तर म्हणून मोदींनी जे भाषण केलेलं आहे, जवळपास दीड एक तासाचं ते भाषण आहे, तुम्ही जरूर ते यूट्यूबवरती संपूर्णच ऐका, मी तुम्हाला आग्रह धरेल. दोन तीन मुद्दे मला तुम्हाला प्रकर्षानं तुमच्या समोर ठेवायचे जे महत्वाचे आहे. एक वारंवार असा आरोप मोदींवरती केला जात होता, मोदी, भाजप, संघ, अमित शहा, की हे कसं धर्माचं राजकारण करतात. वस्तुतः सलग एक दोन तिसऱ्या वेळा मोदी आता पंतप्रधानपदी बसलेले आहेत. दहा वर्षाची पहिली कारकीर्द पूर्ण झालेली आहे, पहिला टप्पा, दुसरा टप्पा. धोरणाचा भाग म्हणून तुम्ही मी आव्हान करतो, मोदींचं कुठलंही साधारणतः दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरची भाषणं, म्हणजे ते पंतप्रधान पदांचे उमे पदाचे उमेदवार म्हणून समोर आलेले होते, आणि त्याच्यानंतर सातत्यानं तुम्ही बघा मोदींनी कधीही धार्मिक विषय आपल्या भाषणात काढलेले नाही. मी तुम्हाला मागच्या वर्षीचं पण एक उदाहरण देतो. इंडिया टुडेच्या कॉन्क्लेव्हमध्ये त्यांना बोलवलेलं होतं आणि पहिले पंच्याहत्तर दिवस वर्षाचे सरलेले होते. तेव्हा मोदींनी भाषण असं केलेलं होतं की मी तुम्हाला पंच्याहत्तर घटना सांगतो देशाच्या, सगळ्याच्या सगळ्या घटना, सगळेच्या सगळे मुद्दे फक्त आणि फक्त विकास, औद्योगिक विकास, नवीन प्रकल्प, I I T नवीन सुरू केले, मेडिकल कॉलेजेस कुठं सुरू केले, एवढ्याच बाबतीमध्ये होते. देशानं कुठे कुठे कशा कशा कुठल्या कुठल्या विषयामध्ये प्रगती केली. मागच्या वर्षीची गोष्ट सांगतो. आत्ता ह्या वर्षी संसदेमध्ये राहुल गांधींनी ज्या पद्धतीने, तुम्ही सत्ताधाऱ्यांवरती टीका करा हे एक वेळ आपण समजू शकतो, पण तुम्ही देशविरोधी, देशविघातक, तुम्ही जसं काही चायनाचे एजंट एजंट आहात. आणि जो गंभीर मुद्दा राहुल गांधीच्या भाषणातून समोर आला होता, हे वारंवार मोदींना असं उचकवू पाहत होते की तुम्ही हे चायनाच्या बाजूने आहेत की नाही, हे चायनाबद्दल काय भूमिका घेतात, म्हणजे तुम्ही अमेरिकेची बाजू घ्या असं म्हणत असताना तुम्ही चायनाच्या विरोधी जाणार का, हे त्यांच्या तोंडून वदवून घ्यायचं होतं. म्हणजे जणू काही डाब असावा. कम्युनिस्ट पार्टी ऑफ चायनाची जो काही करार Congress ने केलेला आहे तेव्हा युपीए टूच्या काळामध्ये आज तागायत त्याच्यातले जे मुद्दे ते समोर येऊ दिले गेलेले नाहीत यांनी. आणि चायना कसा पुढे गेलेला आहे, त्या तुलनेने आपला देश कसा मागं पडलेला आहे, मेक इन इंडिया कसं चांगलं होतं म्हणायला आणि प्रत्यक्षात अंमलबजावणी किती चूक, इतपत ते ठीक आहे, पण चायना कसा पुढे गेला हे वारंवार सांगत असताना तुम्ही काय म्हणून आपल्या देशाला खाली पाहायला लावता तुमच्या संसदेमध्ये? ह्याला उत्तर देत असताना मोदींनी ज्या अप्रतिम पद्धतीने तीन चारच त्याच्यातले मुद्दे मी तुम्हाला ठेवतो. नंबर एक की पंचवीस कोटीच्या जवळपास लोकसंख्या दारिद्र्य रेषेतून बाहेर आली. काय उत्तर आहे तुमच्याकडे ह्याच?
जे गरिबांचे भाषण, गरिबांची भाषा करतात, गरिबांचा कळवळ आहे असं सांगतात, गरिबी हटाव इंदिरा गांधींनी सांगितलं, राजीव गांधींनी सांगितलं, सोनिया मनमोहननी सांगितलं, आता राहुल गांधी आणि प्रियंका सांगतायत गरिबी हटाव, गरिबी काही हटली नाही. आणि दहा वर्षामध्ये मोदी सरकारने पंचवीस करोड इतकी लोकसंख्या गरिबीतून वरती आणली. त्यांनी जे आकडे दिलेले, चार कोटी घरं कसे बांधलेले त्याचे आकडे दिलेले, पक्क पक्का मकान म्हणजे साधं ते कुठंतरी प्लास्टिकचं हे अंतरलेले छत आणि त्याच्या खाली एक संसार कसं करतात असा उल्लेख मोदींनी केला. आणि या चार कोटी लोकांना म्हणजे साधारणतः वीस पंचवीस कोटी लोकसंख्या ज्याच्यामध्ये येईल अशा लोकांना राहायला पक्क घर या काळात तयार झालेलं आहे. दुसरा जो त्याच्यातला त्यांनी दिलेला आकडा होता अकरा बारा कोटी इतक्या लोकांपर्यंत शौचालय कसे पोहोचले. स्त्रियांना शौचालयाला जाण्यासाठी किती मानहानी सहन करावं लागत होती, तोंड दाबून बुक्क्यांचा मार, दिवसा ढवळ्या जाता येत नव्हता, अंधार पडल्याच्या नंतरच कुणाच्या नजरेला येऊ नये अशा दृष्टीने शौचालयाला जावं लागत होतं. त्या सगळ्या महिलांची जी कुचंबणा होती ती कशी कमी झाली हे त्यांनी आकड्यानिशी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर तेवढ्याच अकरा बारा कोटी लोकांच्या घरापर्यंत पिण्याचं पाणी कसं पोहोचलेलं आहे, म्हणजे एकूण जी लोकसंख्या आहे ज्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नव्हतं त्याच्यामध्ये सत्तर ऐंशी टक्के लोकांच्या घरापर्यंत तुम्ही पिण्याचं पाणी कसं पोहोचू शकलेलं आहात, हे आकडेवारी मोदी आपल्या भाषणातून सांगत होते. बाकी तर असंख्य आकडेवारी आहे ज्याच्यामध्ये रस्त्यांची कामं किती झालेली आहे, I I T किती आहेत किंवा मेडिकलच्या ह्याच्यामध्ये ओबीसीना दलितांना जागा आधी किती होत्या आणि आता किती आहेत, साडेतीन काहीतरी मला वाटतं पाच सहा हजारची आधीचा आकडा होता, सतरा हजार पेक्षा जास्त आता मेडिकलला जागा ओबीसीच्या विद्यार्थ्यांना कशा तयार, असंख्य अशा आकडे मोदींनी दिले. माझं एक फार साधं म्हणणं आहे, मोदींवरती टीका करणारे आणि धार्मिक राज यांच्या सगळ्या भाषणामध्ये कुठं धर्माचा विषय होता मला सांगा. विकासाचं बोला, सर्वसामान्य लोकांच्या जगण्याबद्दलचं बोला, नोकरीबद्दलचं बोला, तुम्ही सांगत असताना मोदी तीच गोष्ट सांगायला लागले. प्रचंड प्रमाणात रोजगाराची निर्मिती कशी झाली हे सांगत असताना इन्फ्रास्ट्रक्चरल संरचनांची कामं जी मोठ्या प्रमाणात झाली ती त्याच्यामुळे सर्व्हिस इंडस्ट्री, सेवा व्यवसाय कसा वाढला, आम्ही ते नोव्हेंबर मधले आकडे सुद्धा दिले होते. स्वामीनाथन अय्यर नावाच्या अर्थशास्त्रज्ञांनी अतिशय सुंदर पद्धतीने उद्योजका उत्पादकांपेक्षा सुद्धा सर्व्हिस इंडस्ट्री, सेवा व्यवसायाचं उत्पन्न कसं जास्त वाढलेलं नोव्हेंबर महिन्यामध्ये, हे आपल्या भारतातले आकडे आहेत. हे सगळं समोर असताना बारा लाख पर्यंत उत्पन्न करातून सूट मिळाली, त्याच्यावरती कुठलाही टॅक्स लागणार नाही, असं एक मध्यम वर्गासाठी दिलासा देणारी गोष्ट की जेणेकरून तितका जास्त पैसा बाजारामध्ये येईल.
तितका जास्त पैसा बाजारामध्ये येईल म्हणजे तितक्या जास्त प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती होईल, तितक्या जास्त प्रमाणामध्ये सेवा व्यवसाय वाढतील, असंख्य गोष्टी. आत्ता सुद्धा मोदींनी भाषणात उल्लेख नाही केला, खरं तर तो मुद्दा वेगळा करायला पाहिजे होता, पण हे परत टीका ह्यांनी केली असती. प्रयागराजला ज्या पद्धतीने करोडो लोक, पस्तीस कोटीचा आकडा तर आत्ताच झालेला आहे आणि अजून सव्वीस तारखेपर्यंत म्हणजे महाशिवरात्रीपर्यंत तो पर्वकाळ आहे. शक्यता अशी आहे येत्या सध्या वीस एकवीस दिवसामध्ये सुद्धा ही सगळी संख्या मिळून पन्नास कोटीपेक्षा पुढे जाईल. एक तृतीयांश भारत जवळपास एखाद्या ठिकाणी जाऊन स्नान करतो आहे. बरं, केवळ तितकंच नाही, त्याच्या आजूबाजूच्या परिसरामधले जे सगळे व्यवसाय आहेत, अगदी चहाची टपरी असो, हॉटेल असो, गाडी म्हणजे पेट्रोल असो, गाडी दुरुस्ती असो, असंख्य गोष्टी ह्या सगळ्याला भरभराट ह्या प्रयागराजच्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं मिळाली. पर्यटनाच्या बाबतीत आम्ही आधीच म्हणालो होतो की तिथे लोक जाणार, केवळ तिथे जातील असं नाही, ते अयोध्येला जातील, ते काशीला जातील, जाताना सोमनाथ करतील, ओंकारेश्वर करतील, कितीतरी ठिकाणी उज्जैन महाकालचं ते कॉरिडॉर जो केलेला आहे त्या ठिकाणी लोक जातील. म्हणजे ह्या सगळ्यातून पर्यटनाला मोठ्या प्रमाणामध्ये गती मिळेल आणि जी भेटलेली दिसत आहे, मिळालेली दिसत आहे त्याच्यातून वाढलेला रोजगार प्रत्यक्ष आपल्या लक्षात येतो आहे. हे सगळं असताना राहुल गांधी सारखे पक्षावरती विरोध करण्याच्या ऐवजी देशाच्याच पातळीवरती काहीतरी विघातक अशा गोष्टी बोलायला लागले. परत एकदा तुम्ही चायनाशी तुलना करायला लागलात, परत एकदा नकारात्मक असं फक्त बोलायला लागलात. जी गोष्ट झाली नाही ते तुम्हीच कबूल केलं की युपीएच्या काळामध्ये सुद्धा कसं काय नोकऱ्या तयार झाल्या होत्या. हे राहुल गांधीच्या भाषणातलं वाक्य आहे का? मोदींनी सगळे मुद्दे शांतपणे खोडून काढत ओबीसी जनगणना, जात जातीनिहाय जनगणनाचा मुद्दा उपस्थित करायला राहुल गांधी, अरे तुमच्या राज्यामध्ये तुम्ही आत्ता जी राज्य तुमच्या हातामध्ये आहे, ज्या तेलंगणामध्ये तुम्ही सर्वे केला त्या सर्वेतून तुम्ही नव्वद टक्के लोक कसे मागास आहेत असं म्हणत असाल तर तुम्ही तुमचा मुख्यमंत्री सवर्ण का बसवला तिथे? कर्नाटकामध्ये तुमचं सरकार आहे, त्या ठिकाणी तुम्ही सगळे नोकरदार तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही जेव्हा केंद्रातले आणि बाकीच्या नोकरदारांमध्ये ओबीसी किती, एस सी एस टी किती असा प्रश्न विचारता, मग हेच जशाला तसं हरियाणामध्ये, हिमाचलमध्ये सॉरी हिमाचलमध्ये, तेलंगणामध्ये आणि कर्नाटकमध्ये तुमचं सरकार जिथं तिथं पण लागू आहे. मग तुम्ही याचं उत्तर काय देणार आहात? प्रत्यक्ष Congress कार्यकारिणीला लागू आहे. आता सगळ्यांनी दबाव दिल्याच्या नंतर तुम्ही एक दलिताला अध्यक्ष म्हणून तिथं बसवलेले, पण प्रत्यक्षामध्ये त्याला निर्णयाचा काहीच अधिकार नाही. जो आरोप तुम्ही बाकीच्या पक्षांवरती आणि बाकीच्या संस्थांवरती करता भाजपच्या ह्याच्याशी म्हणून, तोच आरोप जशाला तसं तुम्हाला लागू पडतो ना. तुमचा जो अध्यक्ष म्हणून बसवलेला आहे त्या व्यक्तीला तुम्ही काही अधिकारच ठेवलेले नाहीयेत. दुसरा जो टोला मोदींनी मारला की असं मला एक ओबीसी कुटुंब दाखवा की ज्या कुटुंबातले तीन तीन लोक खासदार म्हणून संसदेत बसलेले आहेत.
आज सोनिया गांधी, प्रियंका वाड्रा, राहुल गांधी तिघही खासदार म्हणून संसदेमध्ये आहेत, एकाच घरातले भाऊ, बहीण आणि आई असे तीन. पहिलं उदाहरण हे, जर तुम्हाला ओबीसीचा कळवळा असला असता तर तुम्ही ओबीसी कुटुंबातल्या तिघा जणांना असं पद्धतीची पदं दिलेली आहेत का? राहुल गांधी जेव्हा देशाच्या पातळीवरती आणि बाकीच्या पातळीवरती जेव्हा ह्या सगळ्या जातीनिहाय तुम्ही पदं कसे वाटप केले पाहिजे असं जर तुम्ही म्हणत असाल तर तुमच्यावरती हा प्रश्न उपस्थित होतो की तुम्ही Congress सारखा तुमच्या पक्षामध्ये जातीनिहाय तुमचे वेगवेगळी पदं आहेत त्याचं काय आणि कसं वाटप केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही बाकीचं बोलत असताना प्रत्यक्ष तुमच्या राज्यांमध्ये तेलंगणा असो, कर्नाटक असो आणि हिमाचल असो, त्या ठिकाणी काय हे करून दाखवलेलं आहे हे काही सांगू शकत नाही. ज्या पद्धतीने मोदींनी ह्यांना शांत आणि संयत भाषेमध्ये उत्तर दिलेले त्याचं कुठलाच प्रतिवाद करायला आता ह्यांना मुद्दे शिल्लक नाहीत. याच्यावरची उसंतवाणी. मोदींचे नेमके संयत उत्तर विरोधी थुत्तर उतरले. गरिबी हटाव घोषणाच फक्त अंमल तो सक्त दिसे आता. बारा कोटी नवी शौचालये झाली स्त्रियांची मिटली अडचण. अंगणात नळ नळाला ये पाणी समाधान गाणी ओठांवर. गरिबीची भाषा वाटते बोरिंग असत्य डेरिंग राहुलची. मोदींनी ते शांत मांडून या मुद्दे लगावले गुद्दे विरोधका. कांत भाषणात विकासाचे सार विरोधक गार मांडणीने विरोधक गार मांडणी. अतिशय शांतपणे मोदींनी संयतपणे आपल्या सरकारच्या ज्या ज्या काही उपलब्धी आहेत, ज्या ज्या पद्धतीचं काम झालेलं आहे ते नीट आकड्यानिशी समोर ठेवलेलं आहे. अपेक्षा अशी होती खरं तर राहुल गांधी सारखा, ज्याला आता विरोधी पक्ष नेतेपद अधिकृतरित्या मिळालेलं आहे, कॅबिनेट मंत्र्याचा त्याला दर्जा आहे, राजशिष्टाचार म्हणजे प्रोटोकॉल आहे त्याला, आणि तरीही जेव्हा राहुल गांधी अशा पद्धतीने बेजबाबदार पद्धतीने वागतात, वाटेल तशी वक्तव्य करतात किंवा त्यांना जे बोलायचे, निशिकांत दुबे सारख्या खासदारांनी भर संसदेत सांगितलं की मी माझ्या प्रत्येक वाक्याला ऑथेंटिकेट करून म्हणजे पुरावे देऊ शकतो, राहुल गांधी देऊ शकतील का? याचं कुठलंच उत्तर राहुल गांधी किंवा विरोधी पक्षांकडे नाही. ते नुसतं बोलतायत राणा भीमदेवी थाटामध्ये. आज तुम्ही सत्तेमध्ये नाहीयेत तर अशा पद्धतीनं बोलायला, जर तुमची हीच प्रतिमा तुमच्या मतदारांमध्ये राहिली तर आम्ही ते वारंवार म्हणतो की हे सगळं लोक बघायला लागलेत. संसदेतली भाषणं मिनिट सेकंद न सेकंद पाहिली जातात जशाला तशी सगळं. नंतर ते संसदेच्या पटलावरून काही शब्द काढले नाही काढले त्यांना काही फरक पडत नाही, लाईव्ह चालू असतं सगळं. तुम्ही जर तुमची अशी प्रतिमा करून घेणार असाल तर लोकांचा, तुमच्या मतदारांचाच तुमच्यावरती विश्वास राहणार नाही. तुम्ही परत परत सत्तेतून बाजूला होत राहता आणि आरोप मात्र ईव्हीएम कसा खराब आहे, निवडणूक आयोग कसा खराब आहे, निवडणूक आयोगाच्या प्रमुखपदी बसलेली व्यक्ती कशी मोदी आणि अमित शहाच्या हातातलं बाहुलं आहे वगैरे वगैरे आरोप करत राहता.
बघूयात आज Delhi चं मतदान, काल Delhi चं मतदान झालेलं आहे, त्याचे जे काही आकडे समोर येतील आता निकालानंतरचे, त्याच्यानंतर चित्र स्पष्ट होईल. आणि विरोधी पक्षांनी ज्या पद्धतीने स्वतःची प्रतिमा तयार केलेली त्याला त्यांच्याच मतदारांनी पसंतीची पावती दिली की नाही दिली हे कळेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.